महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH live channel आणि दाबा बेल आयकन.
अरबी समुद्रात जवाहर द्वीप परिसरात एका मासेमारी बोटीतून अवैधरित्या डिझेलची वाहतूक करणाऱ्या अठरा आरोपींविरुद्ध येल्लो गेट पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजताच्या सुमारास Jayalakshmi I N D M H zero seven zero seven M M three zero one three या नावाच्या मासेमारी बोटीवर ही कारवाई करण्यात आली. बोटीचे तांडेल हे विवेक विश्वनाथ कोकाटे वय वर्ष चौतीस राहणार रत्नागिरी आणि विक्रांत प्रभाकर मोरे वय वर्ष सव्वीस राहणार गुहागर जिल्हा रत्नागिरी यांनी बोटीची मालकीन सौ विनंती राजेश कोळी यांचे पती राजेश कोळी यांच्या सांगण्यावरून उरण मोरा येथील नंदू कोळी यांच्याकडून हे डिझेल खरेदी केले होते. हे डिझेल बिना परवाना खरेदी करण्यात आले होते. सुमारे तीन लाख सदतीस हजार पाचशे रुपये किमतीच्या तीन हजार सातशे पन्नास लिटर डिझेलची वाहतूक कोणतीही योग्य खबरदारी न घेता करण्यात येत होती. यामुळे मानवी जीवितास धोका होऊ शकला असता पोलिसांनी या प्रकरणी एकूण अठरा आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस कलम दोनशे सत्त्याऐंशी आणि तीन पोट कलम पाच तसेच अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न आणि motor spirit and high speed diesel order गैरव्यवहार प्रतिबंध एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या कलमांखाली गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकरणी डिझेल विक्री करणारा नंदू कोळी यांची सखोल चौकशी करणे गरजेचे आहे. त्यामुळे डिझेल तस्करीचा रॅकेट उघडेल. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार डिझेल तस्करी ही बाजमधून मोठ्या पाईप आणि मोठ्या पंपाच्या सहाय्याने मच्छीमार बोटीत मच्छी ठेवण्याच्या जागेत साठवले जाते. नंतर हा माल मच्छीमार बोटींना किंवा किनाऱ्यावर टँकरमध्ये भरून अवजड वाहन चालक आणि पेट्रोल पंप चालकांना विकला जातो. परंतु आता diesel mafiya हे समुद्रामध्ये बाजमधून डिझेल बोटीमध्ये घेतल्यानंतर इतर मच्छीमार बोटींना समुद्रामध्येच विकून दिला जातो. सर्वांना विकून झाल्यावर बोट समुद्रामध्येच धुवून किनारी आणली जाते. या सर्व प्रक्रियेला तीन ते पाच दिवस बोट समुद्रामध्येच असते. या सर्व बोटींची माहिती तसेच diesel mafiya एजंट यांची माहिती स्थानिक सागरी पोलीस ठाणे यांना माहिती असते. परंतु ही माहिती पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक यांना न दिल्याने कठोर कारवाई व डिझेल तस्करी थांबण्यासाठी कारवाई होत नाही. अशा प्रकारची डिझेल तस्करी रायगडच्या खांदेरी व नवी मुंबई व मुंबई खोल समुद्र किनारी होत आहे. अशा डिझेल माफियांचे हितसंबंध राजकीय नेत्यांशी आहेत. या सर्व डिझेल माफियांची माहिती स्थानिक पोलिसांना आहे, तरी सुद्धा कारवाई का होत नाही? तसेच स्थानिक पोलिसांनी या डिझेल माफियांची माहिती तडीपारीची कारवाई करण्यासाठी आयुक्त व अधीक्षक यांना देण्याची मागणी नागरिक करीत आहेत.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid SHODH लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.